देवेंद्र फडणवीस यांनी मला अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारी दिली आहे. मी आज प्रथम प्रवास पालकमंत्री पदाचा करतो आहे. महिन्याचे किमान तीन ते चार दिवस किमान तीन ते चार दिवस मी अमरावती जिल्ह्याच्या प्रवासात असणार आहे. अमरावती जिल्ह्याची एकंदरीत भौगोलिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, संस्कार, सांस्कृतिक, धार्मिक परंपरा, मेळघाट सारखा आदिवासी भाग आणि अमरावती सारखं शहर, या संपूर्ण शहराला, ग्रामीण जिल्ह्याला महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारच्या डबल इंजिन सरकारच्या सर्वच योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याकरता माझी जबाबदारी प्रामुख्याने आहे. अमरावती जिल्हा शहराने जे महायुतीला प्रचंड मतदान केलं आहे, एक मोठं यश, ऐतिहासिक यश आम्हाला मिळालं आहे. आम्हाला याची जाणीव आहे. हे यश जे आहे हे यश अपेक्षाचं आहे. यशामागे अपेक्षा आहे, जनतेची आशा आहे आणि आमच्या सर्व आमदारांना आणि मला याची जाणीव आहे की जेव्हा भरभरून मतं मिळतात तेव्हा जनताही आपल्याकडे बघत असतं की तुम्ही काय करताय. जे काही मॅन्डेट आम्हाला मिळाला आहे त्या मॅन्डेटमधनं देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार पारदर्शी सरकार आणि गतिमान सरकार म्हणून काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. राज्याचा महसूल मंत्री म्हणूनही माझ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या मी पार पाडणारच आहे. नागपूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदाऱ्या आहेत, पक्षाच्या अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे आणि मग हे करत असताना अमरावतीलाही मोठा न्याय द्यायचा आहे. अमरावतीमध्ये विभागीय कार्यालय आहे, विभागाचा कंट्रोल अमरावतीवरनं आहे. भूमिका ही आम्हाला या ठिकाणी करायची आहे.
अमरावतीमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून डीपीसीचा साईज वाढवायचा आहे. जो साईज आहे त्या साईजमध्ये पूर्ण विकास होऊ शकणार नाही. यावर्षी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि अर्थमंत्र्यांना विनंती करणार आहे, अजित पवार साहेबांना, की थोडा डीपीसीचा अमाऊंट आणि साईज वाढवला पाहिजे. जसं नागपूरमध्ये हा साईज बाराशे कोटी रुपये आहे, तर अमरावतीमध्ये एका दिवशी होणार नाही. प्रत्येक वर्षी जर थोडा थोडा साईज वाढला तर आपल्याला जो काही जास्त पैसे मिळतील त्यातनं आपल्याला आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्याच्या अपेक्षा पूर्ण करता येतील, याकरताही आम्हाला त्या ठिकाणी काम करायचं आहे. शेवटी आम्ही महायुती जे नेते या ठिकाणी बसले आहेत, या सर्व नेते म्हणून आमची एकच भावना आहे की महाराष्ट्राचं सरकार आणि देशाचं सरकार, केंद्राचं सरकार, एकडे मोदीजी, दुसरीकडे देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथ शिंदे, आम्ही सर्व मिळून या महाराष्ट्राच्या जनतेला जो आम्ही निवडणुकीमध्ये मॅनिफेस्टो दिला, जाहीरनामा दिला होता, वचननामा दिला होता, जो संकल्पनामा दिला होता, त्या संकल्पनाम्यावर आधारित संपूर्ण कामं जे जे आमच्या आमदारांनी आश्वासन दिले मतदारसंघात फिरताना, ते संपूर्ण आश्वासनाची पूर्ती ही पालकमंत्री म्हणून माझ्यावर जास्त जबाबदारी आहे, ती माझी जास्त जबाबदारी आहे. खरं तर मी पाच वर्ष नागपूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम केलं आहे. ते थोडा पालकमंत्री म्हणून काम करण्याचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. मागच्या सरकारमध्ये मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं आहे, मंत्री म्हणून काम करण्याचाही पाठीशी अनुभव आहे. या अनुभवातून मला नक्की विश्वास आहे की अमरावतीकरांचे प्रश्न, आजही मी जेव्हा सकाळी अंबा मातेचं दर्शन करून जेव्हा मी रवी राणाकडे यांच्याकडे गेलो, तीन चारशे निवेदन त्याच ठिकाणी आले. आणि आताही रस्त्यात येता येता मी महानुभाव पंथाच्या राजापूरच्या आश्रमात गेलो, त्यानंतर गौशाळेतलाही त्या ठिकाणी लाडू तुला आम्ही त्या ठिकाणी गूळ आणि त्या ठिकाणी गूळ तुला करून ते गूळ आम्ही गौशाळेमध्ये वाटप केला. खरं तर आज सकाळपासून मी अनेक व्यस्त कार्यक्रमात स्वातंत्र्य संग्राम सैनिकांच्या घरी गेलो, त्या ठिकाणी अनेक कार्यक्रमात मी गेलो. मला एवढंच म्हणायचं आहे की अमरावतीकरांच्या आशा अपेक्षा खूप आहे. अमरावती शहराच्या विकासाचा एक मोठा बॅकलॉगही आहे. अमरावतीला नागपूर शहराच्या बरोबरीत तर आम्ही आणू शकणार नाही, ते प्रामाणिकपणे कबूलही केलं पाहिजे. पण प्रति नागपूर म्हणून अमरावती हे सुद्धा सर्व बाजूने चांगलं झालं पाहिजे. एका पाच वर्षात मी हे करू शकणार नाही, पण अमरावतीमध्ये काही बदल नक्की झाले पाहिजे, विकासात्मक बदल झाले पाहिजे, काही चांगले डेव्हलपमेंट शहरात दिसतील याचा विचार केला पाहिजे. जे काही सरकारकडे वेगवेगळ्या योजनांचा पैसा पेंडिंग आहे, जे अमरावती जिल्ह्याचा हिस्सा जो सरकारकडे प्रलंबित आहे, त्या त्या खात्यामध्ये प्रलंबित आहे, एकूण त्रेपन्न खाते सरकारमध्ये आहे, त्रेपन्न खात्यामध्ये जो पैसा अमरावती सरकारचा प्रलंबित आहे तो पैसा आणण्याकरता, आणून देण्याकरता जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे. मी ब्रिज आहे, आमदार आणि सरकारमध्ये, जनता आणि सरकारमधला ब्रिज हा पालकमंत्री असतो, हा पूल असतो, सरकारला जनतेशी जोडणारा ब्रिज असतो. आणि पालकमंत्री म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबाच्या जीवाचं रक्षण करणे, प्रत्येक कुटुंबाच्या जीवाचं रक्षण करणे, त्या कुटुंबाच्या मालमत्तेचं रक्षण करणे ही जबाबदारी पालकमंत्री माझी आहे. सुरक्षा देणे, सेक्युरिटी देणे, त्या ठिकाणी मालमत्तेचं रक्षण करणे, जीवाचं रक्षण करणे ही जबाबदारी माझी आहे. आणि त्यामुळं निश्चितपणे जे जे काही करता येईल, जे जे माझ्या क्षमतेमध्ये असेल, जो जो मला अधिकार प्राप्त आहे त्या अधिकाराचा निश्चित मी चांगला वापर करेल आणि सर्वच पक्षाला सोबत घेऊन अमरावतीचा विकास करण्याचा प्रयत्न करेल. शेवटी विकासामध्ये सर्वच पक्षांना सोबत घ्यायचं असतं. महायुतीचं आमचे आहेत, पण विरोधकही विरोधकालाही आम्ही आवाहन करणार आहे की अमरावतीच्या विकासामध्ये विरोधकांनाही त्यांच्या त्यांचे चांगले विधायक काम आम्हाला सांगावे. जे जे आज पदावरी नसतील, माजी झाले असतील, त्यांचेही कामं असतील, त्यांनी शेवटी जे कोणी कामं सांगणार आहे ते लोकांसाठी सांगणार आहे, जनतेसाठी सांगणार आहे. त्यामुळे काही लोक माजी झाले आहेत, त्यांचे काही विषय असतील, आमचे आमदार तर काम करणारच आहे, पण काही लोकांजवळ अशा इतके वर्ष आपण काम करतो, त्यांच्याकडे काही कल्पना असतील, त्यांच्याकडे काही सूचना असतील, तर विधायक सूचना, विकासाच्या सूचना, आंदोलन, एज्युकेशन न करण्यापेक्षा जर सरकार ऐकून घ्यायला तयार आहे, पालकमंत्री मी ऐकून घ्यायला तयार आहे, कुठल्याही घटनेला समोर जायला तयार आहे, अशा वेळी मात्र विरोधकांनी कुठल्याही पद्धतीने आंदोलन करून काही होणार नाही. तर या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांचंही मी ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये राहील आणि त्यांचं म्हणणं ऐकून पुढे जाण्याचाही मी प्रयत्न करेल. आमचे महायुतीचे तीनही पक्ष, राष्ट्रवादीच्या सुरेखाताई आहेत, आमचे शिवसेनेचे आमचे अध्यक्ष आहेत, भाजपाचे अध्यक्ष आहेत, आम्ही तीनही पक्ष, आमची तेरा पक्षाची महायुती आम्ही सोबत आहोत. पुढच्या काळात आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेलाही समोर जायचं आहे. आमच्या आता दोन हजार पंचवीस मध्ये कार्यकर्त्याच्या निवडणुकीचं वर्ष आहे, आता नेत्याच्या निवडणुकीचं वर्ष संपलं आहे दोन हजार चोवीस, आता कार्यकर्त्याच्या निवडणुकीचं वर्ष आहे. आणि दोन हजार पंचवीस मध्ये आम्हाला संपूर्ण महानगरपालिका, संपूर्ण जिल्हा परिषदा, नगरपालिका, सर्व स्वाभिमान पक्ष आमच्या सोबत आहे, रवी राणाजी आहे, आम्ही सर्व बसून महायुती म्हणून पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा आम्ही समोर जाऊ. आम्हाला शंभर टक्के स्थानिक स्वराज्य संस्थेत जिंकायचं आहे, कारण केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, डबल इंजिन सरकार जे अधिकारी जिल्हा परिषदच्या माध्यमातूनच समाजापर्यंत जाणार आहे. शेवटी तिसरा जो महत्वाचा स्तंभ आहे ती महानगरपालिका आहे, तिसरा स्तंभ जिल्हा परिषद आहे आणि त्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना इम्प्लिमेंट करणारी एजन्सी ही कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषद असल्यामुळं या एजन्सी आम्ही सुद्धा आमचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने लढतील आणि आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व मिळून या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा चांगला विजय आम्हाला मिळेल.
जर विकासाच्या कामाला आम्ही योग्य पद्धतीने केलं आणि आमच्या आमदारांनी बरोबर त्या ठिकाणी योजनाबद्ध पद्धतीने विकासात्मक कामं केले तर आम्ही शंभर टक्के आम्ही अमरावतीच्या विकासाला समोर जाऊ. मला विश्वास आहे आई महालक्ष्मी जगदंबा अंबाबाई आमच्या प्रयत्नाला यश देईल आणि आम्हाला आशीर्वाद देईल आणि त्या अंबाबाईच्या आशीर्वादातून आम्ही या ठिकाणी या अमरावती जिल्ह्याचा विकास करण्याचा प्रयत्न करू.
सर, प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री मिळाले, परंतु रायगड आणि नाशिकचा जो तिढा आहे तो अजून सुटलेला नाही.
आता अमरावतीचं बोला ना काही, आता अमरावतीचं काही बोलू आज
साहेब, अमरावतीमध्ये अमरावतीमध्ये
नाही,
एकनाथ शिंदे होणार असल्याची माहिती आहे.
आज अमरावतीचं काही बोलता येईल का?
साहेब अमरावतीमध्ये अमरावतीमध्ये खूप प्रकल्प रखडलेले आहेत. चिखलदराचा जो प्रकल्प आहे सिडकोचा, ज्यावेळेस फडणवीस साहेब स्वतः सीएम साहेब होते सीएम होते त्यावेळेस त्यांनी तो प्रकल्प सुरुवात केली होती. त्यावेळेस त्यांनी पंधराशे कोटी रुपये देण्याचं पण म्हटलं होतं. पण आज वीस वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले, त्या सिडको प्रकल्प म्हणजे काही ईट ईट पण नाही हलली.
मी लक्ष घालतो. मी आता सांगितलं की मी आज कलेक्टरकडे दोन तास दोन तास कमिशनर मी आज संपूर्ण आढावा घेणार आहे. कुठले कुठले प्रकल्प थांबले आहे, कुठले कुठले प्रकल्प राहिले, चिखलदऱ्याचा सुद्धा मी आज आढावा घेईन.
साहेब, आपल्या क्षमता होती म्हणून आपल्याला अमरावती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे.
काय
आपल्या क्षमता आहे म्हणून आपल्याला अमरावती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे, परंतु येत्या या काही वर्षात आपण या जिल्ह्याचे पालक म्हणून शासनाकडून किती हजार कोटी आणणार याचा काही आपल्याकडे ब्लूप्रिंट आहे का?
मी अजून अमरावती जिल्हा शहराच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट तयार करली नाही आहे, पण मी आज विभागीय आयुक्त आणि कलेक्टरकडे बसून व्यवस्थित जी मागणी आहे जनतेची त्या मागणीवर पूर्ण काम करणार आहे. असं करोड रुपये, हजार कोटी, दोन हजार कोटीचे आकडे जाहीर करण्यापेक्षा मी आधीच सांगितलं माझ्या बोलण्यामध्ये, जनतेच्या मनात काय आहे, जनतेला कुठला विकास पाहिजे, रोजगारासाठी काय करता येईल, शेतकरी शेतमजुराकरता काय करता येईल, केंद्र सरकार राज्य सरकारच्या सुरू योजना पूर्ण इम्प्लिमेंट कशा करता येतील आणि अमरावती जिल्ह्याकरता विशेष जे महत्वाचे कामं आहेत, जसं आता चिखलदरा तुम्ही बोलले सिडकोचं, असे जे प्रलंबित कामं आहेत,
सर, उद्या देशाचा अर्थसंकल्प सादर होत आहे. प्रधानमंत्र्यांनी आजच्या पार्लमेंटमध्ये संबोधन केलं. काय अर्थसंकल्पाच्या संदर्भातली प्रतिक्रिया आहे काय?
अर्थसंकल्प उद्या येईल. मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता देशाकरता उत्कृष्ट अर्थसंकल्प आमचं केंद्रातलं सरकार देईल, मोदी देतील, आमच्या निर्मला सीतारामन देतील. शेवटी आपण अर्थसंकल्पापूर्वी तर अर्थसंकल्पात काय येणार आहे माहिती नसतं, पण आपण आशा करू की महाराष्ट्र हा अर्थसंकल्पात चांगल्या पद्धतीने समोर गेला दिसेल.
साहेब, आताच
प्रकरणात धनंजय मुंडे.
तुम्ही गेले अजून बीडवर, अमरावती गेला.
साहेब, आताच आपण म्हटलं.
विदर्भाचं नंदनवन असलेल्या.
वाळू धरण मी सुरू केले होते. आपले सोळा होते, ते सात सुरू झाले. याचा फटका वडिलांना सुद्धा बसला.